अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र.
तालुक्यातील राहुड घाटात शुक्रवार दिनांक 21 रात्री 9:30 वाजताच्या सुमारास 7 ते 8 वाहनांमध्ये झालेल्या विचित्र भीषण अपघातात एक महिला ठार तर एक 17 जण जखमी झाले. त्यातील 5 गंभीर जखमींना नाशिक येथे हलवण्यात आलंय. अपघातानंतर राहुड घाटात वाहतूक ठप्प होऊन वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. चांदवड तालुक्यातील राहुड घाटात मुंबई आग्रा महामार्गावर शुक्रवारी रात्री 9:30 वाजताच्या सुमारास कंटेनर, 2 ट्रक, 2 ते 3 कार अशा एकूण 6 ते 7 वाहने एकमेकावर आदळून अपघात झाला. या अपघातात उषा मोहन देवरे वय 45 राहणार भारतीनगर मालेगाव या महिलेचा मृत्यू झालाय. तर अभिमान त्र्यंबक देवरे वय 43 भारतीनगर मालेगाव, मीराबाई महादू पवार वय 50 मालेगाव, सार्थक योगेश पाटील वय 7 मालेगाव, शीतल सूरज चव्हाण वय 15 मालेगाव, रोशनी बापू महाले वय 65 सटाणा, ज्योत्स्ना तेजस महाले वय 30 राहणार श्रीकुरवाडे सटाणा, बापू मानसिंग महाले वय 70 सटाणा, जिजाबाई भिला देवरे वय 70 मालेगाव हे गंभीर जखमी झाले. तर तेजस बापू महाले वय 38 सटाणा, तन्वीर आणि शेख वय 32 मुंबई, अफरीन तन्वीर शेख वय 32 मुंबई, सोनाली योगेश पाटील वय 35 मालेगाव, बळीराम त्र्यंबक देवरे वय 50 मालेगाव, याना तन्वीर शेख वय 7 मुंबई, रुमेहा तन्वीर शेख वय 5 मुंबई, आरवा तन्वीर शेख 1.5 महिना, रेणुका योगेश पाटील 1.5 वर्ष मालेगाव हे जखमी झाले. अपघाताची माहिती मिळताच चांदवड टोल नाक्यावरील अपघात विभागाच्या कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेऊन मदतकार्य केलं. जखमींना तातडीनं रुग्णवाहिकेतून चांदवड उपजिल्हा रुग्णालयात आणण्यात आलं. तिथं प्राथमिक उपचार करून गंभीर जखमींना नाशिक येथे पाठवण्यात आलं. अपघातानंतर चांदवड उपजिल्हा रुग्णालयात नातलगांची एकच गर्दी झाली होती.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.